जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच भव्य दिवस वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीसचं मैदान पार पडलं. या मैदानात आता नुकताच फायनलचा फेरा पार पडला आहे मित्रांनो आणि त्या फेऱ्यामध्ये एकूण सात गाड्या पळाल्या मित्रांनो. त्यामध्ये आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरचा किती नंबर आला आणि हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघून लाईक नक्की करा मित्रांनो. आताच मा वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीसचं भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं. नुकताच फायनलचा फेरा पाडला पार पडला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये एकूण सात गाड्या पळाल्या मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि साम्राज्य पळाला मित्रांनो. मित्रांनो, या फा फेऱ्यामध्ये तास क्रमांक पाचमध्ये मोहित शेठ धुमाळ सुजगाव यांचा घरचा साज बकासूर आणि साम्राज्य पळाला मित्रांनो. मित्रांनो, या वाघजाई माता केसरीच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि साम्राज्याने तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला मित्रांनो. आणि याच मैदानाचे रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपयाचे व फायनलचे मानकरी आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आणि साम्राज्य हे झाले मित्रांनो. मित्रांनो, बकासूरला पुढील मैदानासाठी शुभेच्छा देऊयात मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.